Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon तालुक्याला गेल्या दोन दिवसांपासून परतीच्या पावसानं चांगलंच झोडपलंय. काल सायंकाळच्या सुमारास चिंचवेसह परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. आज अचानक झालेल्या या पावसानं नदी नाले तुडुंब भरले, तर या ठिकाणी शेतकऱ्यांचे नवीन लागवड केलेले कांदे, कांद्याचं रोप, काढणीला आलेल्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. जनावरांसाठी असलेल्या चाऱ्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान चिंचवे परिसरात अचानक झालेल्या ढगफुटी सदृश पावसानं नदीला पाऊस पाणी आला आणि त्या पाण्याचा अंदाज न आल्यानं एक तरुण अडकला. सुदैवानं त्या तरुणाला वाचवण्यात स्थानिक गावकऱ्यांना यश आलं. मोटरसायकलवर असलेल्या तरुणाची मोटरसायकल मात्र पाण्यात वाहून गेली. या पावसामुळे सर्वात जास्त शेती पिकाचं नुकसान झालंय. लाल कांदा, उन्हाळी कांदा रोपांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाला. उन्हाळ कांद्याची रोपं तयार करण्यासाठी महागाची बियाणं शेतात टाकून त्याच्या उगवणीच्या तसंच वाढीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना या पावसानं चिंता लावून दिली. तरी तीन ते चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी मिळावी अशी शेतकरी मागणी करीत आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.